The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
भिलवडी गटात काँग्रेसचा प्रचार जोरात. माळवाडीत प्रतीक पाटील, हजराबी सलामत यांची धडाकेबाज प्रचारफेरी. सांगली जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भिलवडी जिल्हा परिषद गटात काँग्रेस पक्षानं प्रचारात स्पष्ट आघाडी घेतली आहे. आज तीस जानेवारी सायंकाळच्या सत्रात माळवाडी गावातील मुख्य चौकातून राष्ट्रीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार प्रतीक संग्रामदादा पाटील, पंचायत समिती गणातील उमेदवार हजराबी बालेचंद सलामत आणि वसगडे गणातील उमेदवार शोभा आनंदा हजारे यांच्या प्रचाराचा मोठ्या उत्साहात शुभारंभ झाला. उमेदवार व कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद साधत माजी मंत्री स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, स्वर्गीय बाळासाहेब काका पाटील आणि स्वर्गीय संग्रामदादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या विकास कामांची माहिती दिली. विकास आणि लोककल्याणाच्या मुद्द्यांवर नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचं चित्र पाहायला मिळालं. आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांचे हात अधिक बळकट करण्यासाठी काँग्रेसच्या तिन्ही उमेदवारांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलंय.
आज माळवाड या ठिकाणी काँग्रेस या पक्षाचे अधिकृत उमेदवार, जिल्हा परिषदचे उमेदवार माननीय प्रतीकदादा पाटील व तसेच पंचायत समितीच्या उमेदवार आमच्या भगिनी सलामत मॅडम, तसेच वसडे गणातून हजार मॅडम यांचा आज प्रचार शुभारंभ चालू आहे. गेले तीन चार दिवस झालं युवकांच्या मध्ये क्रेज निर्माण झालेले आहे आणि पंचायत समितीला एक अतिशय चांगल्या पद्धतीने शिक्षण झालेले आम्ही उमेदवार दिलेले आहे सलामती मॅडम. त्याच पद्धतीनं दहा गणा गावामधून जिल्हा परिषदचे उमेदवार आमचे आहेत ते प्रतीकदादा पाटील हे अतिशय उच्च शिक्षित असल्यामुळे या मतदारसंघाचा निश्चितच कायापालट झाल्याखेरीज राहणार नाही. काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार पूर्वी कैलासवासी संग्रामदादा यांचे ते चिरंजीव आहेत आणि कैलासवासी बाळासाहेब काका पाटील यांच्या माध्यमातून या भागाचा बराचसा विकास झालेला आहे. स्वर्गीय पतंगरावजी कदम आणि त्यानंतर आमचे नेते विश्वजित कदम यांच्या माध्यमातून प्रत्येक समाजाचा विकास मोठ्या प्रमाणात जे या ठिकाणी झालेला दिसतोय. आज युवकांच्या मध्ये क्रेज निर्माण झालेले आहेत, दोन्ही यंग ब्रिगेडर आहेत, त्यामुळे जिल्हा परिषदेचं काम अतिशय पारदर्शक होईल याची मी आज तुम्हाला ग्वाही देतो. पंचायत समितीच्या पण आमच्या भगिनी निश्चितपणानं आज या समाजामध्ये मी सांगू इच्छितो की एक काम करण्याची उमेद या दोन्ही उमेदवारामध्ये, आमच्या तिन्ही उमेदवारामध्ये आहे. त्यामुळे चांगला प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला मिळत आहे. सर्व धर्म समभावाचे नेते लोक देखील आम्हाला चांगला प्रतिसाद देत आहेत. या ठिकाणी आज आवर्जून मी सांगतो की मत मोठ्या मताधिक्याने आमच्या तिन्ही सीटा या गणामधून चांगल्या पद्धतीने विजय होतील अशी मी या ठिकाणी काँग्रेस आय पक्षाच्या वतीने मी आपल्याला ग्वाही देतो. युवकांच्या मध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने उत्साह निर्माण झालेला आहे आणि या भागाचा कायापालट आणि या परिसराचा विकास, रस्ते, पाणी, लाईट, शिक्षण सुविधासाठी काय असतील त्याच्यात सुद्धा गरजा या ठिकाणी आमचे तिन्ही उमेदवार भागवतील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. धन्यवाद.
डॉक्टर विश्वजित कदम साहेबांचा, काँग्रेस पक्षाचा.